नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक खूप छान विषयावर EFT tapping routine करणार आहे. ते आहे आपल्या ज्या Manifestationच्या प्रवासामध्ये मनात ज्या शंका येतात, जो संदेह असतो त्यावर हे खूप छान काम करतं आणि मग आपण आत्मविश्वासाने आपल्या स्वप्नांकडे जाऊ शकतो. कारण शंका येणं हे अगदी स्वाभाविक आहे, पण मग शंका आली की आपलं व्हायब्रेशन कमी होतं, म्हणून असं ह्या टॅपिंग रुटीनचा खूप उपयोग होतो. EFT tapping म्हणजे काय ह्याच्यावर एक बेसिक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यात सगळे पॉईंट्स वगैरे व्यवस्थित दाखवलेले आहेत. तो मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट दोन्हीकडे पिन करते. बघितला नसेल तर आधी जरूर तो बघा, म्हणजे ह्यातलं हे टॅपिंगचं रुटीन कळायला सोपं जाईल, त्याच्या मागचं शास्त्रही कळेल. आणि आता हे आपला विश्वास कसा वाढवायचा आपल्या स्वप्नांवर किंवा आपण त्या स्वप्नासाठी लायक आहोत हे कसं आपल्या मनाला हे करायचं, हे यासाठी हे छान रुटीन आहे. हे मी रेकमेंड करीन दिवसातनं निदान दोनदा करा, म्हणजे तुम्ही कुठलंही ॲफर्मेशन कुठलंही टेक्निक करत असाल तर त्याच्या आधी हे करा, मग ते टेक्निक करा, सकाळी एकदा आणि रात्री एकदा, किंवा मध्येही तुम्हाला कधी असं वाटलं की नाही काम होत आहे आणि शंका यायला लागली आहे मनात तर तेव्हाही करू शकता. पण सकाळी आणि रात्रीचा खूप फायदा होतो. एका दिवसात रिझल्ट दिसत नाही, पण नक्कीच पॉझिटिव्हिटी तुमची वाढते आणि तुम्हाला जाणवायला लागेल की तुमचा विश्वास जास्तीत जास्त बसायला लागलेला आहे स्वप्नांवर किंवा कामात उत्साह यायला लागलेला आहे. फॉलो अलॉंग टेक्निक आहे, मी जे म्हणते आहे ते माझ्या मागे तुम्ही पण रिपीट करा, मोठ्यांदा केलं तर जास्त फायदा होतो. सो आपण एकत्रच हे टेक्निक करूया आणि बघा कसं वाटतंय ते. तर आता सुरुवात करूया. पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही 0 to 10 या स्केलवर बघा, पण मला असं वाटतं की शंका या बाबतीत थोडंसं 0 to 10 करणं अवघड आहे की किती लेवलला आहे आपली शंका आत्ता. सो म्हणून आपण डायरेक्टली कराटे चॉप पॉईंटपासून सुरुवात करणार आहे. तर एक दीर्घ श्वास घ्या आणि सुरू करूया. जरी माझ्या मनात अजून शंका असली तरी मी स्वतःला पूर्णपणे आणि प्रेमाने स्वीकारते. जरी माझे मन कधी कधी म्हणते की हे शक्य नाही, तरी मी आता त्या आवाजाला प्रेमाने समजावते. जरी मी अजून 100% विश्वास ठेवलेला नाही, तरी मी त्या दिशेने पाऊल टाकते आहे. माझ्या मनात अजून शंका आहे. कधी कधी वाटते हे खरंच शक्य आहे का? मी आधी प्रयत्न केले पण काहीच झालं नाही. त्या अपयशांची आठवण अजूनही मनात आहे. वाटते कदाचित मी पुरेशी लायक नाहीये का?
हे खोटे नाही, मी खरंच अशा भावना अनुभवते आहे. आता मी या भावना प्रेमाने सोडून देते. मी त्या शंका ओळखते आणि त्यांना शांत करत आहे. मला माहिती आहे शंका येणं स्वाभाविक आहे, पण त्या शंका माझं आयुष्य ठरवत नाहीत. माझं मन मीच शांत करू शकते. मी ब्रह्मांडावर विश्वास ठेवायला शिकत आहे. मी रोज थोडे थोडे करून विश्वास वाढवत आहे. माझ्या एक ताकद आहे जी हळूहळू जागी होत आहे. मी भीतीऐवजी विश्वासाची निवड करत आहे. मी आता शंकेवर प्रेमाने विजय मिळवत आहे. आता हे अजिबात काही फरक पडला नाही शंकेमध्ये, तर अजून एखादा राऊंड हा परत तुम्ही हेच वाक्य करून परत म्हणू शकता, किंवा तुम्हाला कुठली वाक्य तुम्हाला काही नवीन सुचलं तर ते तुम्ही इथे घालू शकता. आता आपण विश्वास निर्माण करतोय ह्याच्यानंतरच्या एका राऊंडमध्ये. तर आता आहे, आता मी विश्वासाच्या ऊर्जा कंपनामध्ये आहे, म्हणजे विश्वासाच्या एनर्जी व्हायब्रेशनमध्ये. जे मी मागितलंय ते आधीच अस्तित्वात आहे. मी त्या दिशेने चालले आहे. ब्रह्मांड मला मदत करत आहे, जरी मला ते आत्ता दिसत नसलं तरी. माझी वेळ येत आहे आणि मी तयार आहे. मी माझं मन, भावना आणि ऊर्जा सुसंगत करत आहे. मी माझ्या स्वप्नांना आकर्षित करत आहे. मला विश्वास आहे, मी तयार आहे आणि मी ते अनुभवणारच आहे. आता पुन्हा एक छान दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला म्हणा, माझ्या सर्व शंका आता प्रेमाने विरघळल्या आहेत. मला विश्वास आहे माझे स्वप्न पूर्ण होणार आहे. मी तयार आहे, मी पात्र आहे आणि माझे स्वप्न माझ्या दिशेने येत आहे.
सो एका वेळेला असं हे एवढं टॅपिंग रुटीन तुम्ही करा, सकाळ संध्याकाळी, मग सकाळी आणि रात्री झोपायच्या आधी. मध्ये किती वेळा वाटलं ते केलं तरी काहीच हरकत नाही. आवडलं, लाईक केलं, विश्वास वाढला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा की मी पात्र आहे किंवा माझा विश्वास वाढला आहे. काहीतरी तुम्ही अफर्म करा कमेंटमध्ये, म्हणजे मलाही कळेल आणि तुम्हालाही छान वाटेल बघा करून झाल्यावर काय भावना, विश्वास वाढला आहे असं वाटतं. सो नक्की ते लिहून अफर्म करा कमेंटमध्ये. आणि असंच टॅपिंगवर खूप वेगवेगळे रुटीन्स होऊ शकतात. तर असं हळूहळू एक एक रुटीन मी घेणार आहे वेगवेगळ्या विषयांवर. मग भीती असेल, झोप असेल, तर तुम्हाला कुठला असं स्पेसिफिक असेल तर मला कमेंटमध्ये टाकून ठेवा, म्हणजे मग मी तसे तसे व्हिडिओज तयार करेन. सो हे मोठ्यांदा म्हणा म्हणजे काय होतं, जास्त फायदा होतो मनात म्हणण्यापेक्षा. नंतर तुम्हाला सवय झाली की तुम्ही मनात म्हणू शकता वाक्य. काही दिवस तरी ह्या रुटीननी प्रॅक्टिस करा, नंतर तुम्ही वाक्य त्यातली बदलली तरी काही हरकत नाही आहे. ठीक आहे. सो बघा करून मला कळवा, आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.